सभांमध्ये वादविवाद काही नवीन नाहीत, पण जेव्हा यामुळे सभा थांबवण्याची वेळ येतं तेव्हा तर याच विषयी बघू नेमकं सभागृहात घडलं काय. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय आपणा सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मराठा आरक्षणाचा विषय गेले काही महिने तापलेला आहे. राज्यभरात आंदोलन होत आहेत. त्यातच मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या अशी मागणी केल्यानंतर ओबीसी अस्वस्थ झालेत. अशातच मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी तेरा जुलैपर्यंतची मुदत राज्य सरकारला दिली आहे. या संदर्भात मंगळवारी नऊ जुलै रोजी विधान परिषदेची सर्वपक्षीय बैठक झाली, पण यात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दांडी मारली होती. आता उपलब्ध झालेल्या माहितीनुसार असं दिसतंय की महाविकास आघाडीचे नेते सभेला यायला तयार होते, पण ऐनवेळी कुठेतरी माशी शिंकली आणि सभा ही फक्त महायुतीच्या उपस्थितीतच पार पडली. आता आला बुधवारचा दिवस. नेहमीप्रमाणे सभा भरली, पण यामध्ये बाकी मुद्दे चर्चेचे सोडून सत्ताधाऱ्यांनी थेट विरोधकांवरच हल्लाबोल केला. सुरुवात झाली ती भाजपच्या प्रवीण दरेकरांपासून. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी हा मुद्दा विधान परिषद उपस्थित केला की मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती, पण या बैठकीकडे विरोधकांनी पाठ फिरवली. या बैठकीला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी उपस्थित राहणे गरजेचे होते, पण ते आले नाहीत, असा मुद्दा प्रवीण दरेकर यांनी उपस्थित केला. त्यानंतर विधान परिषदेत एकाच गोंधळ उडाला. काल मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रात जातीच्या नावावर तेढ निर्माण होत आहेत. काही गावात मराठ्यांच्या लग्नाला ओबीसी जात नाहीत, ओबीसीच्या लग्नाला मराठे जात नसल्याचे वातावरण तयार झाले आहे. यामुळे या विषयावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं, पण विरोधी पक्षाने या बैठकीवर बहिष्कार घातला. विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचं आहे असा आरोप आमदार अमित साटम यांनी विरोधकांवर केला. पुढे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यास विरोधी पक्षाचा पाठिंबा आहे की नाही हे जाहीर करावं अशी मागणी भाजप आमदार अमित साटम यांनी केली. आशिष शेलार आणि निलेश राणेही यावेळेस भडकले होते. सर्वपक्षीय बैठक बोलावली, अगोदर सांगितले येणार, आम्ही तुमच्या बरोबर येऊन चर्चा करू म्हणाले, मग ऐन वेळी असा कोणाचा निरोप येतो, कोणाचा फोन येतो, कोणाचा मेसेज येतो, दुपारपर्यंत येतो, येतो म्हणणारे येतच नाहीत. तर अचानक असा कोण यांचा बोलविता धनी आहे, याचा सभागृहाच्या बाहेर कोणीतरी बोलवता धनी आहे जो सांगतो की बैठकीला तुम्ही जाऊ नका, मनोज जरांगेच्या भूमिकेला तुमचे समर्थन असेल तर तुम्ही बैठकीला का आला नाहीत, विरोधकांनी भूमिका स्पष्ट करावी असे मत आशिष शेलार यांनी व्यक्त केले. नितेश राणे म्हणाले की बैठकीला न जाणे यातून यांचे खरे चेहरे दिसले आहेत. विरोधी पक्षनेत्यांची भूमिका काय आहे, त्यांचा स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसी समाजातून आरक्षण पाहिजे, त्यांनी जाहीर करावं. आता हा हल्लाबोल एकतर्फी झाला का? तर नाही. विरोधकही सत्ताधाऱ्यांवर आवाज वर करून बोलतात. आरक्षणाचं राजकारण कोण करतंय हे आम्ही जाणून आहोत, अशा आशयातच विरोधकांनीही आवाज चढवला. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे तीन वेळा उत्तर द्यायला उभे राहिले, मात्र सत्ताधारी आमदारांनी प्रचंड गोंधळ घालत कालच्या मराठा आरक्षणाबाबतच्या बैठकीला विरोधकांनी दांडी मारल्याच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आमदारांनी सभागृहात विरोधकांविरुद्ध घोषणाबाजी सुरू केली. सत्ताधारी आणि विरोधी वेलमध्ये जमा झाले, जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. त्यातच उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सर्वांना शांत राहायचे आवाहन करत होत्या, पण गदारोळ कमी झाला नाही. तर या गदारोळात चर्चा कशी करणार ते म्हणत होते. आधी शांत व्हा, मग बोलण्याची परवानगी देते म्हणत कुणीही त्यांच्या ऐकायला तयार नव्हतं. शेवटी मार्शलला बोलवा असे आदेशही नीलम गोऱ्हे यांनी दिले, पण गदारोळ थांबला नाही. शेवटी सभापती नीलम गोऱ्हे यांनी विधान परिषदेचे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावे लागले. आरक्षणावरून झालेल्या या वादातून हा वाद नक्की आरक्षणासाठी की राजकारणासाठी असा प्रश्न पडतो. आरक्षणाचा मुद्दा गरम असतानाच आता त्यावरूनच राजकारण झाल्याचं महाराष्ट्राच्या जनतेला पाहायला मिळतंय. यावर तुमचं मत काय आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.